The news line, अचूक वेधक.
महिला दिनाचे औचित्य साधून शासकीय आशा किरण महिला वसतिगृहास कराड तालुका लिंगायत तेली समाजाचे अध्यक्ष दत्तात्रय भीमराव तारळेकर व अलका दत्तात्रय तारळेकर यांच्या वतीने तेथील महिलांना ड्रेसचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना अध्यक्ष दत्तात्रय तारळेकर म्हणाले की, आशा किरण महिला वसतिगृह ही महिलांची चांगली काळजी घेणारी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव संस्था असून या ठिकाणी महिलांना योग्य तो मानसन्मान व आदराची वागणूक दिली जाते. तसेच तेथील अधीक्षक व त्यांचे मदतनीस यांचे देखील कार्य कौतुकास्पद आहे. तसेच भविष्यात या संस्थेत लिंगायत समाजातर्फे मदत हवी असल्यास समाज त्यांच्याबरोबर सदैव उभा राहील, असे उद्गार त्यांनी याप्रसंगी काढले.
आज आठ मार्च या निमित्ताने आम्ही इथं आशा किरण महिला संस्था आहे आपल्या कराडची, ते आमच्या सगळ्या भगिनी आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही यांना ड्रेस घेऊन आलेलो आहे प्रत्येकाला. तर त्यांनी प्रत्येकाने स्वीकार करावा आणि मगाशी बोलल्याप्रमाणे सगळ्यांनी कुठली तरी आपल्या अंगात कला घ्यावी, म्हणजे आमच्याकडनं तुम्हाला काहीतरी त्याचं प्रशिक्षण मिळून तुम्हाला त्याचं भावी आयुष्यात तुम्हाला तुमचं.
तसेच वसतिगृहाचे अधीक्षक अविनाश म्हासुर्णेकर म्हणाले, दत्तात्रय तारळेकर यांचा हा उपक्रम प्रेरणादायी व कौतुकास्पद असून यातून आम्हाला प्रेरणा मिळेल, असे गौरवोद्गार काढले. या प्रसंगी वसतिगृहाचे अधीक्षक अविनाश राजाराम म्हासुर्णेकर, केअरटेकर व वसतिगृहातील लाभार्थी महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे नियोजन शुभम दत्तात्रय तारळेकर यांनी केले होते. तसेच जयश्री कदम यांनी आभार मानले. The news लाईनसाठी शिवाली पवार, कराड.
आज सरांनी आपल्या इथं आशा किरणला कार्यक्रम घेतला. तारळे सर, मॅडम, त्यांचा मुलगा शुभम, हे प्रत्येक वर्षीच काय नाही काय नाही काय नाही तरी काय फुलाची, फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला भेट म्हणून देतात. कधी ड्रेस, कधी साड्या, खाऊ. त्याचप्रमाणे आजही आपणाला त्यांनी ड्रेस वाटप केलेत. आशा किरणतर्फे त्यांचे खूप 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 आभार.
The news line, अचूक वेधक.